आपण पाहत आहात Mavala News 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
कोल्हापूर महानगरपालिकेत कसं इफेक्टिव्ह ठरेल हे समीकरण तुमचं?
सर्वांना सविनय जय भीम, नमस्कार. बघा, जो आज आपण जो बघत आहे महापालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं महाविकास असू दे किंवा माहिती असू दे, सर्वसामान्य कार्यकर्त्याला मोडीत काढायचं काम केलेलं आहे. गृहीत धरलं चाललंय, जनतेला सुद्धा गृहीत धरलं चाललंय. गाडी फुल झालेली आहे असं सांगण्यात आलेलं आहे. कार्यकर्त्याला सांगण्यात येतंय तुझ्याकडे तुझी कॅपॅसिटी काय, त्याचं मूल्यमापन काय, यावर बघितलं चाललंय. आणि एका जागेवर 3-3 4-4 लोकांना खोळंबून ठेवलेलं आहे. आणि म्हणूनच आमची सभा झाली, पण सभेत आम्ही त्याच वेळी डिक्लेअर केलं होतं की आम्ही 81 जागावर स्वतंत्र लढणार आहोत. पण गेले 7-8 महिने आमची जी चर्चा चालू होती, आमच्या जे बहुजनांच्या सगळ्या संघटना, मग त्यामध्ये BRSP असेल, BSP असेल, त्यानंतर बहुजन ऐक्य चळवळ असेल, अशा बऱ्याच संघटना आमच्या आम्ही एकत्रित चर्चा करून आम्ही निवडणुकीला सामोरं जात होतो. तर त्यामध्ये आता आपण बघितलं इंडिया आघाडीतनं आप बाहेर पडलेले आहे, ते देखील आमच्याशी जोडलेले आहेत. म्हणून आम्ही अशी एकत्र सर्वत्र कार्यकर्ता पॅटर्न म्हणून आम्ही ही आमची आघाडी घेऊन पुढे जात आहोत. आज जर तुम्ही बघितलं तर आमचे 100हून अधिक नगरसेवक निवडून आले आहेत, आमचे 4-5 नगराध्यक्ष झालेले आहेत. म्हणूनच या राज्यात आणि कोल्हापुरात काहीतरी वेगळं करायचं आहे आणि वेगळं करून दाखवायचं आहे आणि जनतेला सुद्धा ते मान्य होणार नाही किंवा महायुती आणि महाविकास जे काय चालू आहे, फक्त याची नांदी आता कोल्हापुरातून सुरू होईल आणि याला चांगलंच यश मिळेल असं मला वाटतं.
जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला का?
जागा वाटपाचा फॉर्म्युला असं काही ठरलेला नाही आणि आमच्यात काही जास्ती मतभेद होतील असं मला वाटत नाही, कारण सगळे आम्ही समजूतदार आहोत आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय द्यायचा आहे आणि जिथं ओव्हरलॅपिंग असेल तिथं आम्ही चर्चेतून मार्ग काढू.